खासदार निलंबित प्रकरणी सांगली भाजप सरकारविरोधात आंदोलन संसदेतील एकशे सेहेचाळीस खासदार निलंबन प्रकरणीचे पडसाद सांगलीतही उमटले आहेत जिल्हा काँग्रेसच्या वतीनं भाजप सरकारविरोधात आंदोलन करण्यात आलं आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काँग्रेस पक्षाच्या वतीनं जोरदार निदर्शने करत केंद्र सरकार दडपशाही करत असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे देशात भाजपा सरकारकडून हुकुमशाही पद्धतीने भारत सुरू असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले भारताच्या लोकशाहीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एकशे से सेहेचाळीस खासदारांचं निलंबन केलं आणि त्याचं कारण काय तर हे खासदार भारतीय संसदेच्या जी सुरक्षा व्यवस्था भेदून जे दोन तरुण संसदेमध्ये लोकसभेच्या सभागृहामध्ये उतरले हा या नव्या संसद भवनाच्या इमारतीच्या सुरक्षितेचा त्या सुरक्षितेवर मोठा प्रश्नचिन्ह उभा राहण्याचा हा प्रसंग घडला आणि पुन्हा एकदा हा देश सुरक्षित नाही देशाची संसद सुरक्षित नाही हे खुले समोर आलं आणि अशा वेळेला या गंभीर प्रश्नावर माननीय गृहमंत्री अमित शहा आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या, या, या प्रश्नावर चर्चा करावी एवढीच मागणी या, या खासदारांनी केली असताना ती मागणी धुडकावून देऊन हुकुमशाही पद्धतीनं इंडिया आघाडीचे नव्वद टक्के खासदार म्हणजे एकशे चेचाळीस खासदारांना तुम्ही निलंबन केलं ह्यामध्ये देखील तुम्ही भेदभाव केलेला आहे त्यांचा दोष काय आणि एकीकडं एक अशा पद्धतीनं हुकुमशाही लादणार हे सरकार ही जी लोकशाही आता पूर्णपणे नेस्तनाभूत करण्याचं मोदी सरकारनं ठरवलं आहे का अशा प्रकारचा आता संशय निर्माण झाला आहे माहिती नाही कदाचित पुढच्या वेळेला ही सगळं लोकशाहीच्या माध्यमातून निवडणूक होईल किंवा नाही ह्या देशामध्ये ह्यांना हुकुमशाही लादायची आहे मुस्कटदाबी करायची आहे आणि ह्या खासदारांना बाहेर काढून त्यांना हवे ती विधेयकाने मंजूर करून घेतली यातच खरा भाजपचा चेहरा समोर आलेला आहे आणि त्यासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमचं इथं कम्युनिस्ट पक्ष असेल भारतीय जो कम्युनिस्ट पक्ष आहे किसान सभा ह्या सर्व संयुक्तिक असा आम्ही आज ह्या मोदी सरकारचा निषेध केलेला आहे आणि एकशे से, शेहेचाळीस खासदारांचं निलंबन ताबडतोब माग घ्यावं अशी मागणी आम्ही केलेली आहे बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी सांगली